महायुतीने देखील महाराष्ट्रात प्रचंड बहुमत मिळवलं.
मला वाटतं अभूतपूर्व असं यश महायुतीला या राज्यामध्ये या ठिकाणी मिळालं आहे. सगळे सर्वे, तुमचे पोल, सगळे ओपिनियन पोल सगळे फेल झालेले आहेत आणि खूप मोठ्या संख्येमध्ये, म्हणजे इतकी वाताहत विरोधी पक्षाची झालेली आता की त्यांच्याकडे विरोधी पक्ष नेतासुद्धा ते बनवू शकत नाही. विरोधी पक्ष नेता बनवण्यासाठी एकोणतीस सदस्य लागतात, आमदार लागतात. एका गणाकडे सुद्धा एकोणतीस सदस्य नाहीत, ते एकोणीस, दहा आणि वीस याच्यावरच सीमित झालेले आहेत. त्यावरून तुम्हाला दिसेल की जे बडबड करणारे सगळे बडबडे होते, हे डोमकावळे होते, त्यांची परिस्थिती आज काय झालेली आहे. आता sanjay raut म्हणताय की पेट्यांमध्ये काहीतरी फेरफार झालेला आहे. मला वाटतं याच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे, लवकर इलाज करावा लागेल किंवा मला असं वाटतं की आता ते दगड मारतील. sanjay raut आता दगड मारायला सुरुवात करतील, आता बोलणार नाहीत. इतकी वाईट दयनीय अवस्था त्याची झालेली आहे आणि सगळं हे या डोमकावळ्यामुळे झालेलं आहे. ज्या पद्धतीने ते या ठिकाणी बोलत होते घाणेरडं, ज्या पद्धतीने आमच्या केंद्रीय नेत्यांवर ते आरोप करत होते, देवेंद्रजींवर इतके घाणेरडं बोलत होते, उद्धवजीसुद्धा ज्या खालच्या भाषेमध्ये देवेंद्रजीबद्दल बोलत होते, लोकांनी त्याचं उत्तर त्यांना मतपेट्यांमधून या ठिकाणी दिलेलं आहे आणि म्हणून इतकी वाईट परिस्थिती आज यांची झालेली आहे.
भाऊ.